सास्ती खुल्या कोळसा खाणीत काम करणारा सुरक्षा रक्षक पाच दिवसांपूर्वी अचानक बेपत्ता झाला होता. शोध मोहीम सुरू असताना आज मंगळवारी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास खाणीतील डम्पिंग यार्डमध्ये मातीत दडलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. वेकोलीच्या बल्लारपूर क्षेत्रांतर्गत येणाऱ्या सास्ती खुल्या कोळसा खाणीत कर्तव्यावर असलेला सुरक्षा रक्षक अचानक चोवीस मे रोजी बेपत्ता झाला होता. वेकोली प्रशासन व पोलीस प्रशासनाने शोध मोहीम सुरू केली होती. पहिल्या दोन दिवसात कोळसा खाणीतील मातीचे खोदकाम करून शोध घेतला गेला, परंतु तो सापडला नव्हता. तेव्हा कुटुंबियांनी शोधकार्य योग्य रीतीने होत नसल्याचा आरोप करीत आंदोलन पुकारून खाण बंद पाडली होती. तेव्हा प्रशासन ॲक्शन मोडवर येत शोधकार्यास गती आली. आज मंगळवारी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास डम्पिंग यार्ड परिसरात मातीत दडलेल्या अवस्थेत सोहेल खान यांचा मृतदेह सापडला. मृतदेह सापडला अशी माहिती मिळताच कुटुंबियांनी व कामगारांनी खाणीकडे धाव घेतली. योग्य मोबदला मिळाल्याशिवाय मृतदेह बाहेर नेणार नाही असा पवित्रा घेतला. तेव्हा एरिया पर्सनल मॅनेजर यांनी लेखी स्वरूपात लिहून दिल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता नेण्यात आला. कोळसा खाणीत एक कामगार बेपत्ता होऊन त्याला शोधण्यासाठी तब्बल पाच दिवस लागले. याबाबत कुटुंबियांनी व कामगारांनी वेकोली प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली. या दरम्यान वेकोलीचे मुख्य महाप्रबंधक यांना घटनास्थळावर बोलविण्याची मागणी कुटुंबियांनी व कामगारांनी केली, परंतु त्यांनी घटनास्थळावर येणे टाळले. यावरून त्यांच्या कामगाराप्रती व शोकाकुल परिवाराप्रती असलेली अनास्था दिसून आली.